हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आम्ही जात आहोत फिरायला. कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे मित्रांनो. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर खूप जणांना माझा आवाज आवडतो, काय काय जणांना आवाज नाही आवडत. काय काय म्हणतात तुझा आवाज खूप मोठा आहे, काय काय म्हणतात तुझा आवाज थोडासा तुझा आवाज खूप सुंदर आहे. तर काय करायचं मित्रांनो सांगा बरं, नेमका माझा आवाज कसा आहे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि माझा आवाज एकदम कडक आहे मित्रांनो. हां, मी जोरात बोलते, म्हणजे आवाजच माझा आहे कडकच आहे, मी जोरातच बोलते. असं नॉर्मल जरी बोललं ना तरी लोकांना असं वाटतं ही किती जोरात बोलत आहे म्हणून, पण तसं काही नाही मित्रांनो. तर खूप जणांना सतत एक प्रश्न पडलेला असतो की ताई तू नेमकी कुठली आहे, गुजरातची आहे तर मग तुला गुजराती कसं काय बोलता येतं, मग तुला खानदेशी कसं काय बोलता येतं. तर सगळ्यांचं कन्फ्युजन मी आज दूर करणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, माझ्या आईवडील जे आहेत ते मराठीच आहेत. आम्ही गुजरातला राहायला गेलेलो होतो म्हणून मला गुजराती येते. तिसरी का चौथीला होतो तेव्हाच आम्ही गुजरातला राहायला गेलो होतो. तर लहानाचे मोठं आपण ज्या सिटीमध्ये होतो तिथले आपल्याला ऑब्व्हियसली आपल्या कानावर जी लँग्वेज पडत असते ते आपण शिकून जातो. तर तुम्हाला सांगू मित्रांनो, आता मी गुजराती बोलते ना तर माझा दक्षसुद्धा बोलतो, केम छो, मजामा, जमी લીધું, શું ખાધું, મારું નામ दक्ष छे, एवढे शब्द तो बोलायला लागलेला आहे. कारण की सतत मी गुजराती बोलत असते ना, लाईव्हमध्ये गुजराती लोकंसुद्धा येतात मित्रांनो. तर मी गुजराती बोलत असते ना तर दक्षलासुद्धा त्या शब्द आता बोलता येत आहेत गुजराती. तर तसं काही नसतं मित्रांनो. आणि आता जर मी गुजरातला राहिली तर ऑब्व्हियसली मला गुजराती बोलता येणारच आहे. माझे मम्मी पप्पा जे होते, माझ्या पप्पांचं गाव धुळ्याचं होतं म्हणून मला खानदेशी बोलता येते. कसा शे भाऊ, जेवण व्हई गे का, काय भाऊ, जय खानदेश, जय महाराष्ट्र मला बोलता येतं मित्रांनो. खानदेशी पण मला बोलता येतं आणि मराठी पण मी ट्राय करते बेस्ट बोलायची, कारण की आम्ही पुणेरी आहोत. आता तर सध्या पुण्याची भाषा तर बेस्टच आहे. पुणे पुणेमध्ये राहणारे लोक खूप सुंदर अशी मराठी बोलतात. पुण्यासारखी मराठी कुठंच बोलली जात नाही, एवढी सुंदर अशी मराठी पुण्यामध्ये बोलली जाते. त्याच्यानंतर मित्रांनो इथे सगळे वेगवेगळे फ्रूट्स असते. ही होती लिची म्हणतात वाटतं याला, लिची. हे छोटेसे काय काय आहे मला माहिती नाही. This is apple. आणि मला असं वाटतं याला काय म्हणतात मला सांगा बरं. आणि त्याच्यामध्ये रॅसबेरी होती बॉक्समध्ये. इथं सगळे नवीन प्रकारचे फ्रूट्स जे आपण कधीच पाहिले नसेल तसे सुद्धा फ्रूट्स इथं बघायला भेटतात आणि रिजनेबल आहे, होलसेल आहे. आणि इथं बघा दक्ष फिश बघत होता आणि आम्ही फिश वगैरे तर खात नाही, मला तर वास पण सहन होत होत नाही मित्रांनो. तर आम्ही बाहेर उभं होतो, तो म्हणतो पप्पा मला फिश बघायच्या आहेत म्हणून, तर ते त्याला फिश बघायला घेऊन गेलेले होते. आणि इथं आम्ही ब्रेड वगैरे बघत होतो, कारण की मला बनवायचं होतं गार्लिक ब्रेड, म्हणून इथं आम्ही ब्रेड वगैरे बघत होतो. आणि खूप मोठे मोठे पॅकेट होते मित्रांनो, मला छोटं पॅकेट पाहिजे नव्हतं पण छोटं तर काही नव्हतं. तर मग इथं दक्षने घेतला केक, त्याच्यासाठी छोटंसं केक घेतलेला आहे याच्यामध्ये आणि काही चिप्स वगैरे घेतले. आणि हे आहे झुडिओ. झुडिओमध्ये खाली भाजीपाला आहे, वरती जो तुम्हाला शॉपिंग वगैरे करायची असेल ते सुद्धा आहे आणि साईडच्या बाजूला किराणासुद्धा आहे. म्हणजे इथं जर आलं ना मित्रांनो तर सगळे कामं होऊन जातात, कपडे, भाजीपाला, किराणा सगळं सगळंच इथं होऊन जातं मित्रांनो. तर फायनली आता इथं बिलिंग करत आहेत ते आणि मी इथं बसलेली होती. ते म्हणे तू बसून घे आणि वेट कर, मी बिलिंग करत आहे. तर तर मित्रांनो काही काही लोकं चांगले पण कमेंट करतात मला, काही काही वाईट पण बोलतात. पण आता काय करणार आहे नाही का, आयुष्याचं तर आयुष्यामध्ये या गोष्टी चालणारच आहे. सगळे लोकांना आपण सगळ्या लोकांना आपण आवडेल असं तर राहू शकत नाही ना. तर बघा इथं त्याला राहिलं गेलं नाही, बिल केलं आणि त्याने लगेच इथं केक खायला घेतला. आम्ही असे त्याला छोटे छोटेच घेऊन देतो केक, जास्त मोठा घेतला तर खाल्ला पण जात नाही आणि पोरांना चांगलं पण नाही, तो जिद करतो म्हणून आम्ही त्याला केक घेऊन दिला. तर इथं तो बसून खात होता मित्रांनो. आणि हा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये टाकणार होते पण शॉर्टमध्ये टाकला नाही, म्हटलं व्हिडिओ खूप असा मोठा आहे म्हणून लॉंगमध्येच टाकावं. तर हा उभा व्हिडिओ काढलेला आहे. त्याला बघा ज्यूस प्यायचं होतं, त्याला मी म्हटलं घरी जाऊन पिऊ, तर त्याने बॉटलसुद्धा ती मला दिली नाही. नाही मी घरी जाऊन पिईल तर माझ्या हातातच राहू दे म्हणून. तर फायनली आता आम्ही घरी जायला निघालो आहोत मित्रांनो. भाजीपाला वगैरे मी घेतलेला आहे आणि भाजीपाला मी इथूनच घेते मित्रांनो, एकदम फ्रेश असा भाजीपाला असतो. मी बाजारात आता जात नाही, पहिले जात होते पण आता मी बाजारात जात नाही. तर बघा इथं सगळं पिशव्यांमध्ये भरलेलं होतं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.